नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बेचाळीस साईजचा साधा कटोरी ब्लाऊज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी हे अस्तर घेतलेलं आहे डबल फोल्ड करून. हे बघा, इथे आता सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. बॅक साईडने शोल्डरपासून खाली उंची मोजायची. बघा, असं ब्लाऊज टाईट करायचे व्यवस्थित. इथे उंची आपली सव्वा तेरा इंच आहे, तर त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे मी सव्वा चौदा इंच घेत आहे. सव्वा चौदावरती टिक मार्क करून घेतली, इथे एक करून घ्यायची. तर ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे इथे. तर इथे या ब्लाऊजचं शोल्डर कमी आहे, ब्लाऊज मोठ्या साईजचा असूनसुद्धा. तर मागील एका व्हिडिओमध्ये ब्लाऊजचे शोल्डर मी पावणे सहा घेतले होते सर्व गळा आणि शोल्डर मिळून. तर इथे कमी आहे, तर तुम्ही ब्लाऊजमध्ये शोल्डर जे येईल तेच घ्यायचे. इथे सव्वा दोन इंच शोल्डर आहे, त्यामध्ये मी पाव इंच एक्स्ट्रा घेणार आहे. अगोदर गळा घेणार आहे इथे सव्वा दोन इंच. ब्लाऊजच्या साईजवरून गळा दोन किंवा सव्वा दोन इंच घ्यायचा आहे आणि त्यानंतर शोल्डर जितकं भरेल त्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला गळ्याला गोट मारताना थोडंसं शिलाई मार्जिन जातं आणि बाही जोडते वेळेस अर्धा इंच, त्यामुळे पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचे जे भरेल त्यामध्ये. तर प्रत्येकाचं शोल्डर कमी जास्त असू शकते इथे, ब्लाऊज मोठ्या छोट्या साईजचा असला तरीसुद्धा. आता इथे शोल्डरपासून खाली मोंडा घ्यायचा आहे आपल्याला सव्वा पाच इंचवरती आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे मोंड्याची समोर. इथे दीड इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे आपल्याला मोंढ्याची गोलाई देण्यासाठी. बॅक साईड आहे त्यामुळे दीड इंचवरती दिला आहे आणि इथून गोलाई देऊन घ्यायची आहे मोंढ्याची. बघा, व्यवस्थित गोलाई द्यायची आहे, गोलाकार आला पाहिजे बरोबर. थोडासा वेगळा वाटत आहे त्यामुळे मी परत एकदा देत आहे. आता इथे बॅक साईडचा गळा मोजायचा आहे, तर त्यासाठी ही पट्टी मोजायची आहे बघा. तर ही साडेचार इंच आहे, तर जी पट्टी येईल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मी इथे पाच घेतला आहे, साडेचार होती तर. आणि गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच आणि हे जोडून घ्यायचं आहे गळा. गळ्याला गोलाकार देऊन घेणार आहे.
आता आपल्याला इथे चेस्ट मोजून घ्यायची आहे. तर चेस्ट मोजताना नेहमी हुक साईडने किंवा काजे साईडने मोजायची असते बघा. तर इथे आपली साडेदहा इंच भरत आहे, तर साडेदहाचा चौथा भाग म्हणजे बेचाळीस साईज होईल. तर इथे साडेदहावरती एक टिक मार्क केली बघा. आणि समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी सव्वा एक इंच घेणार आहे मी. तुम्ही दीड किंवा किंवा दोन इंचसुद्धा घेऊ शकता, सव्वा एकसुद्धा पुरेसं होईल. तर सव्वा एक इंच घेतले. आणि आता कंबर मोजून घ्यायची आहे खालच्या साईडने. कंबर इथे नऊ इंच आहे, तर इथे नऊ इंचवरती एक टिक मार्क करायची आणि समोर सव्वा एक इंच शिलाई मार्जिन व अर्धा इंच एक्स्ट्रा आपण जे पाठीमागून टक्स टाकतो त्यासाठी अर्धा इंच घेतले आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता बॅक साईड आपली कट करून घ्यायची आहे. व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सर्व लक्षात येईल, स्किप न करता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता हा गळा कट करून घ्यायचा आहे. बॅक साईड आपली कट करून झालेली आहे. आता याच्यावरती बॅक साईड ठेवून घ्यायची आहे बघा. व्यवस्थित बॅक साईड ठेवून घेतली आहे. तर हे इकडे अलीकडच्या साईडने बाही बसते का हे एकदा मी मोजून घेत आहे, कारण हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे ब्लाऊज पीस कमी जास्त होऊ शकतो. तर अगोदर मोजून घेतले बाहीचे अंतर मी, तर या साईडने बाही बसते आणि त्यानंतरच बॅक साईड आपल्याला ठेवून घ्यायची व्यवस्थित. इथे आता पाव इंच अगोदर एक्स्ट्रा वाढवून घेत आहे मी. फ्रंट साईडसाठी आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा लागतं, तर हे वाढवून घेतलेलं आहे बघा. हे इथून पाव इंच घेतले खाली, हे बघा अंतर दाखवते पाव इंच. आणि आता ही बॅक साईड आहे तशी खालच्या ब्लाऊज पीसवरती आपल्याला उतरवून घ्यायची आहे. इथे मोंढ्याच्या मध्यभागी टिक मार्क करून घेणार आहे. अंधक झाले हे तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण मला ही रेषा दिसून येत आहे, त्यामुळे मी ही टिक मार्क केलेली आहे बघा. तुम्हाला एकदा मोजूनसुद्धा दाखवते. सव्वा पाच इंचवरती बघा ही टिक मार्क केली आहे आणि खालच्या साईडने एक पॉईंट देऊन घेते, नाहीतर नंतर आपण जर रेषा ओढून घेऊ तर थोडंसं मागे पुढे होतं, तेव्हा मग आपल्या मोंढामध्ये चोळ येतो, त्यामुळे ही अशी टिक मार्क अगोदर करून घ्यायची आहे बॅक साईडवरूनच आणि हे जोडून घ्यायचं आहे सरळ.
आता इथे फ्रंट साईड आहे त्यामुळे एक इंचवरती टिक मार्क करून घ्यायची आहे मोंढ्याला गोलाई देण्यासाठी. आतल्या साईडला इथे थोडीशी तिरकस रेषा वाढून घ्यायची आहे समोरील मोंढ्याचा गोल आकार देण्यासाठी आपल्याला, म्हणजे ज्यामुळे आपल्या बाहीला समोरून चोळ दिसत नाही. ही अशा प्रकारे किंचित अशी रेषा ओढून घेतली आहे बघा पलीकडच्या साईडने आणि गोलाई दिली आहे मोंढ्याला. आता इथे समोरचा गळा मोजायचा आहे. तर समोरचा गळा मोजण्यासाठी ही काच बटन पट्टी मोजून घ्यायची आहे. तर ही इथे साडेसात इंच आहे, त्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. साडेसात आहे तर त्यामध्ये मी दीड इंच एक्स्ट्रा करून नऊ इंचवरती टिक मार्क करत आहे बघा. आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि आतल्या साईडला गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच आणि गळ्याचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जी तुमची गळ्याची काच बटन पट्टी भरेल त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचे. गळ्याला गोलाई देऊन झाली आहे. आता इथे क्रॉस पट्टी मोजायची. तर इकडच्या साईडने क्रॉस पट्टी तीन इंच येत आहे, तर साडे तीन घेणार आहे मी. इथे स साडेतीन घेतली आहे आणि इकडच्या साईडने बघा अडीच इंच आहे, तर तीन इंच घ्यायची आहे. ही सरळ रेषा ओढून घ्यायची आणि इथे समोर थोडासा वरती तिरकस आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा, म्हणजे ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो. अशी तिरकस क्रॉ क्रॉसपट्टी घेतल्यामुळे क्रॉसपट्टी झाली आहे. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची. कटोरी मोजताना सुद्धा नेहमी काजा साईडने किंवा हुक साईडनेच मोजायची आहे. तर इथे सहा इंच कटोरी आहे, तर इथून सहा इंच घ्यायची आहे बघा. सहा इंचवरती टिक मार्क केली इथून आणि मोंढ्याच्या खालच्या आकारापासून अडीच इंचवरती टिक मार्क करायची आहे, अडीच. आणि गळ्याला गळ्याला इथे मी अर्धा इंच घेत आहे. अर्धा पाव इंच एक इंचसुद्धा घेऊ शकता तुम्ही गळ्याला. इथे कटोरीचा आकार गोल येतोय की नाही हे बघून घ्यायचं आहे, कमी जास्त. आणि आपण जी कटोरी घेतो तर ती प्रत्येकाची साईज जरी सेम असली तरी कटोरी कमी जास्त असू शकते. आता ही फ्रंट साईड कट करून घ्यायची आपल्याला. असं नाही की सर्वांची साईज एक असेल तर कटोरीसुद्धा एकच असेल, कमी जास्त असू शकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर जी कटोरी येईल ती तुम्ही घ्यायची आहे. कुणाची साडेसहा कुणाची सातसुद्धा येऊ शकते, जास्तही असू शकते थोडीफार, तर जी येईल तुम्ही ती घ्यायची आहे. मोंढ्याचा हा खालचा आकार कट करून घेतला आहे.
हे एक्स्ट्राचा कपडा खालचा कट करून घ्यायचा आहे थोडासा सरळ क्रॉसपट्टी. हे इथे थोडंसं तिरकस दिसतं ते सरळ कट करून घ्यायचं आहे. आता इथे डबल फोल्ड ब्लाऊज पीस घेतला आहे, त्याला परत एकदा फोल्ड केले. चारी बा दोन्ही बाह्यांची कटिंग एकदाच करायची आहे. अगोदर इथे उंची मोजून घ्यायची आहे बाहीची. तर उंची इथे सव्वा सहा इंच येत आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा लागेल आपल्याला शिलाई मार्जिनसाठी आणि एक ते दीड इंच आपल्याला तुरपाईसाठी लागेल, कारण हा साधा ब्लाऊज आहे. इथे आठ इंचचा कपडा आहे हा, तर मी पूर्ण आठ इंच घेत आहे, म्हणजे सव्वा सहा बाई आहे. अर्धा इंच शोल्ड शोल्डर शिलाईमध्ये जाईल आणि बाकी उरलेला कपडा तुरपाईसाठी लागेल. तर ब्लाऊज पीसनुसार तुरपाईसाठी एक दीड दोन इंच घेऊ शकता. आता इथे मोंढा घ्यायचा आहे. अगोदर मोंढा इथे आठ इंच आहे, तर बघा बंद बाजूकडून समोर आठ इंचवरती टिकमार्क करून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि वरच्या साईडने अडीच इंचवरती टिकमार्क करून घ्यायची आहे. हे दोन्ही पॉईंट एकाच जागेवर घ्यायचे आहेत आणि बाहीची गोलाई देऊन घ्यायची आहे. खालचा समोरील बाहीचा आकार लगेच देऊन घ्यायचा आहे. आता हे कट करून घ्यायचं, वरचा आकार अगोदर कट करून घ्यायचा आहे. ही अलीकडची बंद बाजू कट करून घेते. इथे सेंटरला एक कट द्यायचा आहे, म्हणजे बाही जोडताना सेंटर आपल्या लक्षात येतं. हा समोरील बाहीचा आकार. आता ही बाहीची कटिंग करून झालेली आहे. आता इथे कटोरीची कटिंग करायची आहे. तर बघा, तर कटोरीला आपल्याला कपडा कमी पडत आहे, कटोरी इथे वाढवता येणार नाही आपल्याला, कशीही ठेवून बघितली तर कपडा पुरणार नाही आहे बघा. तर आता इथे या साईडला मी खालून हा इकडचा कपडा कट करून जोड देऊन घेणार आहे. आता हे बघा जॉईंट देऊन घेतलेला आहे या कपड्याला आणि आता इथे कटोरीची कटिंग करून घ्यायची आहे. तर हा जो आपण जोड देऊन घेतलेला आहे तो थोडासा एका साईडला येईल याची काळजी घ्यायची आहे. थोडा साईडला येईल अशा प्रकारे कटोरी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे कटोरीला आतून जॉईंट दिसला नाही पाहिजे. तर हे बघा मी अशा प्रकारे कटोरी ठेवून घेतली आहे. हा जॉईंट एकदम थोडासा काटाला जाणार आहे आणि थोडाफार नंतर शिलाई मार्जिनमध्ये सुद्धा जाईल, म्हणजे कटोरीला जॉईंट उगा किंचित इथे दिसला जाईल. आणि एक एक कटोरी कट करून घेत आहे मी. तर इथे आता कटोरीचं सेंटर काढायचं आहे. टेप असा ठेवून घेतला आहे आणि आतमध्ये फोल्ड केलं आहे. तर हे कटोरीचं सेंटर आहे आपलं. तर सेंटरपासून आपल्याला खाली कटोरी दीड इंच वाढवायची असते.
बघा दीड इंच घेतले आणि इकडच्या साईडने एक इंच वाढवायची आहे कटोरी आणि या साईडने एक इंच, दोन्ही साईडने एक एक इंच वाढवली आहे आणि हे तीन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. सेंटरपासून दीड आणि ह्या दोन्ही साईड एक एक इंच. आता हा गळा आहे तसा इथे हे काढून घ्यायचा आहे आणि साईडने अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. बघा दोन्ही साईडने गळा अर्धाला इंच वाढवून घेतला आहे आणि इथून हाताने गोल आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. एक साईड एक इंचला मिळवायचा आहे आणि इथे सरळ रेषा ओढून घ्यायची आहे ही. आता ही कटोरी कट करून घ्यायची आहे. इथे आता एक एक कटोरी मी कट करून घेत आहे. याचे कारण म्हणजे आपण जे जॉईंट देऊन घेतलेले आहेत ते आपले कटोरीच्या मध्ये नाही आले पाहिजे, यासाठी एक एक कटोरी कट करून घ्यायची आहे. म्हणजे आपले दोन्ही कपडे जे आहेत ते जॉईंट दिल्यामुळे सेम नाही आहेत, तर वेगवेगळे असल्यामुळे शिलाई कटोरीवर येऊ नये म्हणून एक एक कटोरी कट करून घ्यायची आहे. आता बघा ही कटोरी कट झाली आहे. आता हा कपडा याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि ही शिलाई मी बघा खालच्या साईडने घालत आहे एकदम, म्हणजे कटोरी शिवताना ही पूर्ण शिलाईमध्ये जाईल. आणि जे जॉईंट दिलेले आहेत त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवायचे, वरच्या साईड साईडला जॉईंट येऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर कटोरी शिवताना जॉईंट आपला वरी दिसेल. तर व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. आता बघा ह्या ज्या शिलाई आहेत ते कटोरीच्या एकदम साईडला घेत आलेल्या आहेत, म्हणजे आपली कटोरी शिवल्यानंतर कटोरीला जॉईंट दिसणार नाही, याचं लक्ष ठेवून कटोरी कटिंग करून घ्या तुम्ही सुद्धा. आता बघा ही एकदम खाली आहे तर पूर्ण शिलाईतच जाईल आणि इकडची थोडीशी किंचित दिसेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.